का ते प्रकरण न्यायप्रविष्ट झालं. सरकारच्या हातात आता जलद गतीने तपास करून न्यायालयात हे सिद्ध करणं ही जबाबदारी आणि ते सरकारने करावं असं आमचा त्यांना आग्रह आहे.
घोषणा करण्याची कुठली गरज नाही.
ज्या गुंडांच्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना लवकरात लवकर सजा मिळावी यासाठी सर्व सर्व जातीय तसेच पक्षाचे सर्व या ठिकाणी जमलेले आहे आणि
माणसाचं राज्य यावं,
गृहमंत्र्याचं महाराष्ट्रावर लक्षच नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्र मी गृहमंत्र्याला अशी विनंती करेल की या आरोपींना लवकरात लवकर कठोर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे.
कारण कुणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय हे होत नाही. याच्यामध्ये राजकीय वरदहस्त आहे जाणीवपूर्वक. आता बीड जिल्ह्यात जे वाल्मिक कराडचे प्रकरण आहेत किती भयानक पद्धतीने उघड येत आहेत, हे अनाकलनीय आहे.
छ्त्रपती संभाजीनगर येथून आज जो मोर्चा निघतो आहे, आपल्यासोबत आयोजक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. सकल मराठा समाज आयोजित सर्वधर्मीय सर्वपक्षीय असा आजचा मोर्चा आहे. ना पक्ष ना जातपात, फक्त अन्यायावर आघात असं आमचं आजचं घोषवाक्य आहे. आणि स्वर्गीय santosh deshmukh आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोन्ही भावांना न्याय मिळावा, मारेकऱ्यांना फाशी व्हावी या मागणीसाठी आमचा आजचा मोर्चा आहे. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा आमचा मोर्चा रूट आहे आणि विभागीय आयुक्त कार्यालयावर आमचा मोर्चा समारोप होईल. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही कुटुंबातील सदस्य देशमुख आणि सूर्यवंशी हे देखील आलेले आहेत. त्यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं पूजन करून मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय लाखोच्या संख्येने जनसमुदाय आज क्रांती चौकात आलेला आहे आणि या मोर्चाला सन्मानित संघर्ष मनोज जरांगे पाटील, बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर, अंबादास दानवे साहेब, इम्तियाज जलील साहेब, आनंदराजे आंबेडकर साहेब या सगळ्यांची उपस्थिती याला राहणार आहे.
एक आता जो संभाजीनगरचा जो मोर्चा आहे या मोर्चाचं शेवट जे आहे ते विभागीय आयुक्त कार्यालयात आहे, तर तिथं जाताना जे निवेदन द्यायचं आहे त्याचं कसं स्वरूप असणार आहे?
विभागीय आयुक्त आज स्वतः थांबले आहेत निवेदन घ्यायला. त्यांना आम्ही काल सूचना केली होती, विनंती केली होती. साहेबांना म्हटलं की साहेब, एवढा मोठा समाज आपलं निवेदन द्यायला येतोय तर आपण थांबणं आवश्यक आहे, कारण जर आपण थांबला नाही याचं गांभीर्य कुठेतरी आपल्याला नाही असं आम्हाला वाटेल, यातून काही रोष निर्माण होऊ शकतो, म्हणून आपण स्वतः थांबलं पाहिजे. ते आज विभागीय आयुक्त स्वतः थांबलेले निवेदन घ्यायला.
अजित पवार हे बीडचे पालकमंत्री झालेले आहेत, कुठेतरी असं म्हटलं जातं की अजित पवार म्हणजे धनंजय मुंडे, याकडे कसं बघता?
नाही, असं नाही म्हणता येणार. अजितदादाची काम करायची पद्धत फार वेगळी आहे आणि आता बीड आणि परळी हे लोक दिले जातीवादी लोक गुंडशाही आता रस्ते आणि आता ते राईट होतील आता.
निश्चितच आपल्यासोबत कोटकर पाटील होते. आज क्रांती चौकामध्ये जो भव्य मोर्चा निघतो आहे, आपल्यासोबत आहेत पाटील साहेब आहेत, का सांगणार?
हा जो मोर्चा आहे, आपल्या भावाला न्याय मिळावा यासाठी हा निषेध मोर्चा आहे.
हा जो मोर्चा आहे, हा न्याय मिळवण्यासाठी कुठल्याही पक्षाच्या, व्यक्तीच्या, समूहाच्या, जातीचे
कृपया झेंडे कोणी फिरू नये, फक्त लक्षात ठेवा. झेंडे फिरू नका कृपया.
आपण खऱ्या अर्थानं न्याय मागायला याच्यासाठी चाललेलो आहे.
नाही. हा न्याय मिळण्याच्या भावनेने आम्ही एकत्र आलेलो आहे.
आपण कोणावर अन्याय आणि पीडा देण्यासाठी चाललेलो नाहीये.
आणि न्याय मागत असताना सर्वांनी ही घटना घडली
या सुदर्शन गुन्हेवरती 19 या वाल्यावरती 15 गुन्हे आणि बाकीच्यांवर
अशी घटना गांभीर्याने घेतली पाहिजे. परंतु याच्या विरुद्ध राज्यामध्ये होत आहे, माध्यमातून चर्चा होतीये, कोणाला वाटते पदासाठी, कोणाला वाटते पक्षासाठी, ते असं नाही. उद्याचा महाराष्ट्र सुखरूप राहावा, स्वाभिमानाने जनतेने फिरावं, निर्भयपणे फिरावं, कायदा सुव्यवस्था राहावी या भावनेने.
मुख्यमंत्री साहेब न्याय देतील अशी अपेक्षा आहे का? मुख्यमंत्री साहेब न्याय देतील?
हे बघा, त्या प्रकरण न्यायप्रविष्ट झालं. सरकारच्या हातात आता जलद गतीने तपास करून न्यायालयात हे सिद्ध करणं ही जबाबदारी आणि ते सरकारने करावं असं आमचा त्यांना आग्रह आहे.
आजचा हा जो मोर्चा आहे, या मोर्चाबद्दल काय नेमकं भावना आहे?
बीडचे सरपंच संतोष अण्णा देशमुख आणि परभणीचे सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या हत्या झालेल्या आहेत, आज भारत लोकशाही आहे, संविधान आहे, एवढं असताना सुद्धा अशा पद्धतीच्या हिंमत या लोकांची होते आणि अशा पद्धतीने हे हत्या करतात, चित्रीकरण करतात, व्हिडिओ कॉल करतात आणि जाहीरपणे हे घडतं. हे खरंच दुर्दैव आहे. या घटनेचा निषेध झाला पाहिजे सातत्यानं, कारण कुणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय हे होत नाही. याच्यामध्ये राजकीय वरदहस्त आहे जाणीवपूर्वक. आता बीड जिल्ह्यात जे वाल्मिक कराडचे प्रकरण आहेत, किती भयानक पद्धतीने उघड येत आहेत, हे अनाकलनीय आहे, हे खूप वाईट आहे. तर याचा निषेध झाला पाहिजे, जनतेपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे, जन आक्रोश झाला पाहिजे, त्याच्याशिवाय होणार नाही. कारण हे सगळं पूर्वनियोजित दिसतंय. वाल्मिक कराड ज्या पद्धतीनं हा सलेंडर झाला त्या पद्धतीनं म्हणजे पोलिसांना हे माहीत नव्हतं असं अजिबात नाही, हे सगळं त्यांना माहीत आहे. पोलीस म्हणजे सोमनाथची हत्या करताना सुद्धा, सोमनाथची हत्या करताना पोलीस घाबरत नाहीत की कस्टडीत नेऊन ते हत्या करतायत, म्हणजे ते आंदोलन चालू आहे, एक संविधानाचा अवमान झालाय आणि त्याने कुठलाही गुन्हा त्याच्यात केलेला नाहीये, फक्त एक आंदोलक म्हणून त्याला ताब्यात घेतलेलं आहे, त्याला अमानुष मारहाण केली जाते, त्याची हत्या केली जाते आणि त्याची हत्या म्हणजे त्याचा मृत्यू हा श्वसनाच्या आजारानं किंवा अटॅकनं झाला असं सांगितलं जातं. आणि पोलिसांची एवढी हिंमत होती कशी? म्हणजे याच्या पाठीशी कोण आहे? ज्यांनी हे केलंय त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याला कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, अन्यथा चुकीचा मेसेज समाजात जाईल. जे पोलीस कर्मचारी आहेत किंवा अजून कोणी असतील त्यांना बडतर्फ केलं गेलं पाहिजे. या सर्व मागण्यांसाठी हा मोर्चा जनआक्रोश मोर्चा आहे. हा सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षीय, सर्व संघटने सर्व एकत्रित येत आहेत. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटना आहेत. भारतीय लोकशाहीमध्ये जर असं घडत असेल तर जनतेनं एकत्रित येऊन एकत्रित झालं पाहिजे, जन आक्रोश केला पाहिजे आणि सरकारवर दबाव टाकला पाहिजे. कारण याच्यात सरकारचा सहभाग आहेच. कारण आजही धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही किंवा 302 वाल्मिक कराडवर लावलं जात नाही, ते लावलं जावं, धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जावा आणि कठोर कारवाई यांच्यावर व्हावी, यासाठी हा मोर्चा या ठिकाणी.
आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, मराठा तरुण आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं नियोजन आहे.
आज या ठिकाणी संतोष भैया तसेच सोमनाथ भैया यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सगळ्यांना न्याय मिळायचा आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो. कारण की एवढा हलाल करून मारणं, ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना ज्या प्रकारे क्रूर हत्या केली होती त्याचप्रमाणे संतोष भैयाची आणि त्यांची क्रूर हत्या या ठिकाणी झालेली आहे. ज्या गुंडांच्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना लवकरात लवकर सजा मिळावी यासाठी सर्व सर्व जातीय तसेच पक्षाचे सर्व या ठिकाणी जमलेले आहे आणि त्यांना लवकरात लवकर फाशी द्यावी ही आमची सरकारला विनंती आहे.
आपण बघतो आहे की पालकमंत्री जे आहेत ते अजितदादांकडे दिलेलं आहे, तर खरंच न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे का?
आता अजितदादांनी थोडे शिवरायांचे आणि फुलेशाहू आंबेडकरांचे विचार धरून चालायला पाहिजे, कारण की जसे छत्रपती शिवाजी महाराज न्याय द्यायचे तसे त्यांनी पक्षाच्या नेत्यांना पाठीशी न घालता त्यांनी सुद्धा आता शहाणं व्हावं आणि न्याय मिळवून द्यायची एक धोरण त्यांनी धरावं.
काय सांगाल?
या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांची नियुक्ती झालेली आहे. खरं तर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून आणि आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादांची नैतिक जबाबदारी आहे की जे कोणी संतोष अण्णा देशमुख यांचे मारेकरी आहे त्यांना फाशीची शिक्षा करावी आणि या ठिकाणी जास्तीत जास्त स्वरूपामध्ये बीडमध्ये जी कायदा आणि सुव्यवस्था आणि जी गुंडगिरी, जी दहशत माजली आहे ती दहशत मिटून टाकावी असंच आमचं आव्हान अजितदादा पवार यांना आहे या ठिकाणी.
निश्चितच. काय सांगाल आजच्या मोर्चाबद्दल तुमचं काय?
हा मोर्चा एका जातीचा, एका धर्माचा किंवा एका पक्षाचा नाही, हा सर्व जाती धर्माचा मोर्चा आहे. स्वर्गीय संतोष अण्णा असतील किंवा संतोष सूर्यवंशी असतील, यांची जी क्रूर हत्या झालेली आहे, या हत्येला सर्वस्व सरकार जबाबदार आहे. कारण या सरकारचा गृहमंत्री असेल, सर्व सर्व ढासळलेला गृहमंत्र्याचं महाराष्ट्रावर लक्षच नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र मी गृहमंत्र्याला अशी विनंती करेल की या आरोपींना लवकरात लवकर कठोर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे.